नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील एनडीए सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प 23 जुलै रोजी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman संसदेत सादर करणार आहेत. तर केंद्रीय आर्थिक पाहणी अहवाल 22 जुलै रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 22 जुलै ते 22 ऑगस्ट या कालावधीत होणार आहे, अशी माहिती शनिवारी संध्याकाळी संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी एक्सवरून म्हणजेच ट्विटरवरून दिली आहे. एनडीए सरकारचा पहिला पूर्ण अर्थसंकल्प असल्यानं शेतकऱ्यांच्या आणि शेतकरी नेत्यांसोबतच जाणकार अभ्यासकांच्या या अर्थसंकल्पांकडून अपेक्षा आहेत. त्यामुळं या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष लागलेलं आहे, कारण या अर्थसंकल्पातून एनडीए सरकारच्या पुढील वाटचालीची दिशा स्पष्ट होणार आहे. दुष्काळ, हवामान बदल, महागाई आणि आयातीवर अवलंबित्वाशी दोन हात करत शेतकरी तग धरून उभे आहेत. पण केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी निर्णयाच्या सपाट्यानं शेतकरी पुरता जेरीस आलाय. त्यामुळं या अर्थसंकल्पाकडून शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. त्यामुळं केंद्र सरकारनं आयातीवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी ठोस धोरणात्मक निर्णयांच्या दिशेने वाटचाल करावी, उत्पादन वाढीसाठी संशोधनाची दारं खुली करावीत, तर आधुनिक तंत्रज्ञानाला मोकळीक देऊन पायाभूत सुविधांसाठी गुंतवणूक वाढवावी, अशा सूचना जाणकारांनी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांसमोर समस्या आणि त्यावर मात करण्यासाठी सरकारनं काय करावं याबद्दल शेतकरी, जाणकार आणि उद्योगाकडून काय मागण्या केल्या जात आहेत ते समजून घेऊया. खरं म्हणजे कापूस, सोयाबीन सारख्या महत्त्वाच्या पिकांच्या उत्पादन वाढीसाठी नवीन वाणांची शेतकऱ्यांना गरज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन नवीन वाणांच्या संशोधनासाठी गुंतवणूक सरकारनं वाढवावी अशी मागणी केली जाते आहे. कारण हरित क्रांतीनंतर कृषी संशोधनाच्या प्रक्रियेला खीळ बसलेली आहे. जगातील बहुतांश देशात जीएम वाणांचा वापर केला जात असला तरी भारतात मात्र जीएम वादाच्या भोवऱ्यात अडकून पडलेला आहे. कीड रोग, निसर्गाचा फटका आणि शेवटी सरकारच्या ग्राहक केंद्रीय धोरणांची झळ सोसत शेतकरी जेरीस आले आहेत. त्यामुळे कापूस, तेलबिया, कडधान्य या पिकांच्या अधिक उत्पादन देणाऱ्या वाणांवर संशोधन करावं, आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी सरकारनं गुंतवणूक करावी अशी जाणकारांची सूचना आहे. केंद्र सरकारनं तूर, उडीद, हरभरा, वाटाणा आणि खाद्यतेल आयातीचा ओघ सुरूच ठेवलेला आहे. तर दुसरीकडे सरकारनं गहू, तांदूळ, साखर, कांदा आणि कडधान्यांच्या निर्यातीवर बंधनं घातलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा मोठा फटका बसतोय, त्याची किंमत सुद्धा चुकवावी लागते. एकीकडे सरकार कडधान्य आणि तेलबिया उत्पादनात आत्मनिर्भर होण्याची स्वप्न पाहत आहे, तर दुसरीकडे मात्र आयात निर्यात धोरणात शेतकऱ्यांची मेहनत नास होत आहे. त्यामुळे सरकारनं शेतकरी हित लक्षात घेऊन निर्यातीला प्रोत्साहन देऊन आयातीला लगाम घालावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यासाठी निर्यातक्षम मालाची गुणवत्ता वाढवण्यासाठी पायाभूत सुविधांच्या निर्मितीसोबतच प्रक्रिया उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं अनुदान द्यावं, जेणेकरून शेतकऱ्यांना फायदा होईल अशी उद्योग क्षेत्राला अपेक्षा आहे.
जमिनीच्या आरोग्याचा प्रश्न सुद्धा देशात अधिक गंभीर बनत चालला आहे. केंद्र सरकार रासायनिक खतांवर मोठ्या प्रमाणात अनुदान देतं, ते तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा युरियाचा वापर अधिक आहे. युरियाचा वापर कमी करून स्फुरद आणि पालाशचा वापर वाढवण्यासाठी अनुदान द्यावं अशी मागणी सुद्धा शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही. हवामान बदलाचं संकट शेतकऱ्यांच्या डोक्यावर घोंगावत राहत आहे. हवामान बदलात आधुनिक तंत्रज्ञानाचा फायदा शेतकऱ्यांना होत असल्यानं प्रगत राष्ट्रात त्याला प्रोत्साहन दिलं जात आहे. त्यामुळे सरकारनं देशात सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं. त्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता, मशीन लर्निंग, रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी शेतकऱ्यांपर्यंत अनुदान पोहोचवावं अशी मागणीही शेतकरी करतायत. केंद्र सरकारची लाभार्थी योजनांवर बरीच मोठी भिस्त आहे. शेतकऱ्यांना वर्षभरात आर्थिक मदतीसाठी PM किसान अंतर्गत सरकार 6,000 रुपये देतं, त्यात 2,000 रुपयांची वाढ करावी अशी सुद्धा मागणी शेतकरी करतायत. त्यासोबतच शेतकऱ्यांना मागच्या वर्षापासून अवकाळी दुष्काळ आणि शेतमालाच्या पडलेल्या भावाचा मोठा फटका बसल्यामुळं कर्जमाफीची अपेक्षा सुद्धा शेतकऱ्यांना लागू नये, जेणेकरून शेतकऱ्यांना मदत होईल असं जाणकार सांगतायत. कारण नैसर्गिक आपत्तीच्या झटक्यानं गहू, ऊस, सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, हरभरा पिकांसोबतच भाजीपाला पिकाचं उत्पादन घटलंय. त्यामुळे तर दिवसेंदिवस शेती आतबट्ट्याचा व्यवसाय होऊ लागलाय. खरं म्हणजे धोरणातील धरसोडीनं बाजारात अस्थिरता निर्माण होते, त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नाला झटका बसतो. सरकारनं धोरण धरसोड करू नये असं जाणकार सुचवतायत. अर्थमंत्री Nirmala Sitharaman सलग सहाव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. लोकसभा निवडणुकांमध्ये एनडीएला झटका बसल्यानं शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी या अर्थसंकल्पात मोठ्या घोषणा सुद्धा केल्या जातील अशी शक्यता आहे. कारण महाराष्ट्र आणि हरियाणातील विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्यात, त्यामुळं केवळ घोषणांचा पाऊस पाडला जाईल असंही बोललं जात आहे. खरं म्हणजे केंद्र सरकारनं मोहरी तेल, सोयाबीन तेल, दूध पावडर आणि मक्याच्या आयातीला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे एक प्रकारे केंद्र सरकारनं मनसुबे स्पष्ट करून टाकलेत. केंद्र सरकारच्या निर्णयात शेतकरी केंद्रस्थानी येतील अशी अपेक्षा ठेवणं त्यामुळे थोडंसं धाडसाचं वाटतं, पण तरीही केंद्र सरकारला शेती क्षेत्राची गाळात रुतलेली चाकं बाहेर काढण्यासाठी धोरणात्मक निर्णय घ्यावे लागतील. त्यासाठी अर्थसंकल्पात भरीव कृषीसाठी तरतूद करावी लागेल, अन्यथा बुडत्याचे पाय अधिक खोलात जातील हे नाकारता येणार नाही. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला अर्थसंकल्पाकडून, केंद्रीय अर्थमंत्र्यांकडून नेमक्या अपेक्षा काय आहेत कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या मुद्दे बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.